ठिकाणी थोडक्यात मार्गदर्शन करावं.
प्रतिमेच्या रूपात विराजमान सर्व महामानवांना विनम्र अभिवादन. सन्माननीय मंच, उपस्थित समाज बांधव, मला जाणीव आहे आपण सतत साडे अकरा वाजेपासून बसलेलो आहोत आणि सगळ्यांनी ऐकलेलं आहे. मी परत मार्गदर्शन करणार नाही. सतत चार वर्ष झाले. मी मगाशी आयोजकांना सांगितलं या मंचावर आणि इथं डायसवर बोलायला आता आम्हाला या चार पाच लोकांना लावू नका, कारण की या चार वर्षात जर आपल्या समाजाला इतिहास आता कळला नसेल, ते बोलायला लागले नसतील तर आमचं कार्य कुठंतरी मागं आहे, आम्ही आम्ही आमच्यातच कुठंतरी अपयश येत आहे असं तो होईल. परंतु नाही, आजची सभा पाहू जाता सर्व तालुक्यातले लोक एका फोनवर मेसेजवर आलेत, नक्कीच समाज जागृत झाला. असो, मी मार्गदर्शन करणार नाही आहे. समितीचं यश या तीन वर्षामध्ये आत्ताच भंडारा आणि गोंदियामध्ये सर्वेक्षणाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत चमू येऊन गेलेली आहे. त्याचं काही मी फक्त एक पाच मिनिटात थोडंसं वर्णन करतो. समिती समितीने समितीमध्ये आपल्या समाजाचं सर्वेक्षण करण्यासाठी जी चार मुलं आली होती कॉलेजची, गोखले इन्स्टिट्यूटमध्ये शिक्षण घेणारी मुलं, ते सर्वात आधी भंडाराला आले. आता भंडाराला त्यांचं आम्हाला स्वागत करणे, त्यांची राहण्याची जी काही सोय होती आणि मग त्यांना दुसऱ्या दिवशी लगेच किंवा थोडंसं या समितीचे कार्य, समाजाचा इतिहास वगैरे वगैरे या चर्चा करायच्या होत्या. अनफॉर्च्युनेटली मी त्यावेळेस बाहेर होतो, बारावीचा परीक्षेचा कालावधी होता आणि त्या नवख्या मुलांसाठीच्या सोबत जाणारे असं सांगायला नको पाहिजे, परंतु कोणीच नाही. मनोज केवट अध्यक्ष जरी असले पण त्यांनाही पोट आहे, त्यांचीही आर्थिक परिस्थिती हलाखीची आहे. जसं आपणही दिवसभर काम करू, दोन पैसे मिळवू तेव्हा संध्याकाळी जेवण करू. त्यातल्या त्यात गोविंदजी मखरे हे नोकरीवर आहेत, त्यांच्या नोकरीमध्ये संघर्ष सुरू आहे. आणि एक आमचे आज आले नाही मा-, डॉक्टर माधवन मानकरजी, या तीनही लोकांची ये उंची सेम आहे, परंतु कार्य तिघाचे वेगवेगळे आहे सर्वच बाबतीत. तर कार्य तिघांचे वेगळे वेगळे आहे, मी जास्त सांगणार नाही. मगाशी जी वॉकओव्हर झाला की मखरेजीने सगळा इतिहास कोल्हेजीने सांगितलं. मला हे सांगायचं आहे, आता तरी या तीन वर्षाच्या नंतर समाजात गोविंद मखरेसारखे अजून कुणीतरी संशोधक व्हायला पाहिजे, वाचायला पाहिजे. आपल्या समाजातही निर्बुद्धी लोक नाही आहेत. आत्ताच आपण सन्मान्य कार्तिकजी मेश्राम यांना ऐकलं, असे महान कलाकार विभूती आपल्या समाजात आहेत. नवीन डॉक्टर बसलेले आहेत, आता दिशाताई आपल्या वकील होत आहेत. सगळ्या सगळ्या बाबतीत सगळ्या म्हणजे काय म्हणतात त्याला <clears throat> इव्हेंट्समध्ये आपण सहभागी आहोत. असो, तर त्या याच्या वेळेस जी प्रश्नावली होती त्यामध्ये आता समिती जसं आज काय म्हणतात त्याला भरपूरसे लोक तिरोड्याहून आलेले आहेत. आम्ही चार लोक अजूनही तिरोड्याला पोहोचलो नाही. मला प्रत्येक तालुक्यातल्या कार्यकर्त्यांना अशी नम्र विनंती आहे की जसं जसं वेळ मिळेल तसं तसं दुसऱ्याही तालुक्यामध्ये जाऊन थोडंसं समाज जागृतीचं कार्य करावं. ही समितीचे चार लोक प्रत्येक गावात पोहोचणं थोडंसं कठीण आहे, कारण की आमच्या चार तीन चारही लोकांकडे वेळेचं थोडंसं आम्हाला बंधन आहे. असो, तर दुसऱ्या दिवशी त्या समितीला आम्हाला न्यायचं होतं. मग आता न्यायचं कुठं, तर ते जिथं थांबले होते तिथून तीन किलोमीटर अंतर नदी पार केल्यानंतर कारधा गाव, बरोबर. त्या कारध्या गावात डॉक्टरांची ओ पी डी राहते. ते आमचे माधवन डॉक्टर हे आहेत, काय म्हणतात त्याला, पशुवैद्यकीय अधिकारी, त्यांची साडेआठला ओ पी डी सुरू होते. मलाही जर ऑफिसला जायचं असेल तर पावणे दहा दहा वाजता जावं लागते. त्याच्यानंतर मखरेजींना जावं लागते आणि ते कुठेतरी एक मानधनावर काम करतायत आपले मनोजजी. सकाळी सात वाजता उठून त्यांच्या हॉटेलचे बेल वाजवून त्यांना तयार करून आठ वाज साडेसात आठ वाजेपर्यंत गावात नेणे, त्यांना भौगोलिक परिस्थिती समजावून सांगणे, हा आमचा उपक्रम होता. ते वेळ निघून गेली, परंतु थोडंसं त्या चढाओढीमध्ये एक वाईट प्रसंग आला. आम्ही त्यांना दुसऱ्या दिवशी करजखेडा गावामध्ये कामाला लावलं. आम्ही तिघही चारही लोक गेलो. मी पावणे दहा वाजता तिथून तो गाव सोडला, यांनी हे आधी गेले आणि मग त्यांना सगळं सांगितलं. ड्रायव्हर होता की बा दुसऱ्या गावात नाही, तिथं आम्ही फोन केलं. तो गाव म्हणजे गावाचं नाव सांगतो, खमारी. माशी कुठं शिंकली काही माहीत नाही. आपल्याही याच्यामध्ये आता मेश्राम साहेबांनी सांगितलं बरेचसे लोक आहेत. ती जेव्हा चमू त्या गावात गेली तर त्या ठिकाणी आपल्या समाजाचा चीट पाखरूही त्या गावात नव्हता. याला काय म्हणावं?
असंच काहीतरी म्हणावं लागेल ना. म्हणजे त्या गावात त्या समितीच्या त्या पोरांची, त्या सर्वेकर्त्यांची एक दीड तास असाच वाया गेला. मग आम्ही दुसऱ्या माणसाला फोन केला की बाबा तुम्ही आता प-, लगतचा गाव मांडवी आहे त्या ठिकाणी तुम्ही जा. मांडवी गावात गेल्यानंतरही जवळपास तीच परिस्थिती. मग त्यांनी आता समाजाचं सर्वेक्षण कसं करावं, काय करावं. शेवटी आम्ही कसे बसे साडेचार पाच वाजता ट्रॅफिकमधून निघून आम्ही कसं तरी त्यांना त्या मांडवीपर्यंत गाठलो. ते ग्रामपंचायतमध्ये होते, ग्रामपंचायतमध्ये बसले होते. त्यांच्या हाताला कुठलंच काम नाही. त्यांना टार्गेट होतं आठ दिवसात आठ, आठशे कुटुंब करायचे. आम्ही त्यांना ढिवरवाडा या गावी नेलो आणि त्या ठिकाणी मला वाटते रात्रीचे साडेसात आठ वाजले होते. रात्री साडे अकरा पावणे बारा वाजेपर्यंत आम्ही त्या ठिकाणी सर्वे केलं. साठ पासष्ट कुटुंबाचे त्यांनी सर्वे केलं आणि मग आम्ही आलो. तर या सर्वेक्षणामध्ये आपला समाज कुठे आहे हे खरोखरच दिसून आलं. आपला प्रत्येकाचा एक संस्कृती आहे, एक वेगळी आपल्या समाजाची. मग आता मगाशी त्याचा उपयोग झाला, दुलादेव असेल, नारायणदेव असेल, अमुक असेल, तमुक सगळं हे त्यांनी जवळून पाहिलं सर्वेक्षण करताना. या डौकीमध्ये, देवरीजवळ डौकीमध्ये असं गाव आहे, दोघं म्हणजे म-, वडील आणि मुलगा, डुकराची खुडी तरी चांगली असते, डुकराची खुडी तरी याच्यासाठी चांगली असते कारण की ते बसण्यासाठी इखर वाखर करून ते थोडंसं जागा प्लेन करतात. परंतु मुलगा आणि वडील या खुडीसारखं तो घर होता. अं, बाथरूम नव्हतं, संडासचं तर नावच नाही का, सकाळी उठलं की आपला जार पकडला का तर नदीला जाईल. त्यांना झोपायला खाट नाही, अं, कपडे नाही, काही नाही. फक्त मला वाटते एक एखाद काहीतरी गंज तिथं पडलेला होता, तो असा इकडे तिकडे अस्ताव्यस्त, दोन तीन पव्याचे, अं, बॉटल होते आणि काही नाही. तिथं माणूस राहील वास्तव्याला असेल असा काही चिन्ह त्या, त्या ठिकाणी नव्हतं. त्याच्यानंतर सर्वेमध्ये एकशे पन्नास प्रश्नावल्या होत्या, परंतु त्या ठिकाणी आपल्या समाजातल्या माणसं म्हणा किंवा बाया अजूनही लाजरे बुजरेपणा हा गेलेला नाही. बायांना, अ, त्या जेव्हा त्यांच्यासमोर बसत आणि त्या विचारत होते तेव्हा त्यांचं काय म्हणतात त्याला पदर हा असाच, म्हणजे आवाजही नाही, त्यांना काय विचारून आले त्याचा आवाजही त्यांना जात नाही, त्याचा पदर असाच.
आता आपल्या समाजात बऱ्याचशा पंचवीस वर्षा पन्नास चाळीस वर्षाच्या आधी पोटा पोटासाठी पोटाची खडके भरण्यासाठी नानाविध प्रकारचे कामं केलेले आपण आपल्याला माहीत आहे. त्यांनी पोटतिडकीने विचारलं की कोणी तुमच्या घरी दाईंचं काम करत होता का, तेल लावण्याचं काम करत होतं का? नाही. आताही त्याच्यामध्ये विक्रम झाला. आमच्या घरी परमात्माची सेवा आहे, आम्हाला त्याच्याबद्दल काय घेणं देणं नाही. मित्र हो, ठीक आहे, परमात्मा तुम्ही घेतलेला आहे, परंतु परमात्माची सेवा ही काही आपल्या समाजाची इतिहास सांगणार नाही आहे. हे आपण आपापल्या सोयीसाठी केलेलं आहे. परंतु जेव्हा तुमच्या पूर्वजांचे जे काही विचारत आहेत ते लोक, तेव्हा जी खरोखर माहिती आहे ती त्यांना सांगा. अजूनही वेळ गेलेली नाही. पुन्हाही जर त्यांच्या अहवालामध्ये पॉझिटिव्हपणा जर आला आणि पुन्हा प्रसंग आला तर आपल्याला पुन्हा समाजापर्यंत जाऊन या परिस्थितीची त्यांना जाणीव करून दे द्यायची आहे. आणि जो लाजरे बुजरेपणा आहे, मी आता खोलात जाणार नाही, तर हा अजून आपल्याला जे आपण या ठिकाणी जे बसलेलो आहोत प्रत्येक समाजाला प्रत्येक गावापर्यंत आपल्याला जायचं आहे. आणि खरोखरच खूप विदारक खूप विदारक परिस्थिती आजही आपल्या समाजाची आहे, हे विसरता कामा नये. खूप विदारक परिस्थिती आहे ज्याची आपण कल्पना करू शकत नाही अशी परिस्थिती आहे, ती आपण अजूनही अनुभवलेली नाही, पाहिलेली नाही. तर असो, या कार्यासाठी आपण आज आलात. आरक्षण आपण कुठे आहोत, पुन्हा आपल्याला संघर्ष करायचा आहे, यासाठी आपल्या सगळ्यांची ही युनिटी, एक संघ राहणे गरजेचे आहे. आणि मी या चांगल्या कार्यासाठी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मी माझ्या दोन शब्दांना या ठिकाणी विराम देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. सरांनी खूप चांगल्या पद्धतीने आरक्षणाचं सर्वेक्षण झालं त्याविष त्याविषयी विस्तृत अशी माहिती दिली. यानंतर आमच्या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी सन्माननीय प्राध्यापक जनार्दन मानखुरे सर हे मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.